ठाणे शहर पोलीस आणि लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचा नागरिकांसाठी नवा संदेश. भ्रष्टाचाराविरुद्ध ठाम पाऊल टाकण्याची वेळ आली आहे. जर कोणत्याही शासकीय कामासाठी लाचेची मागणी होत असेल किंवा भ्रष्टाचारासंदर्भात माहिती असेल तर त्वरित तक्रार नोंदवा. आपली माहिती पूर्णपणे गुप्त ठेवली जाईल. आपला छोटासा सहभागच भ्रष्टाचारमुक्त समाजाची खरी ताकद आहे. आणि आता ठाणेकरांच्या सुरक्षेसाठी आणि सेवेसाठी सुरू झाला आहे नवा डिजिटल उपक्रम, निर्भय ठाणे WhatsApp chatbot. Police सह आयुक्त डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण यांच्या हस्ते याचा शुभारंभ झाला असून या चॅटबोटद्वारे नागरिकांना मिळणार आहेत विविध सुविधा. ऑनलाईन तक्रारी, आपत्कालीन संपर्क, ई चलन पेमेंट, सायबर गुन्ह्यांची नोंदणी, हरवलेली अथवा सापडलेली वस्तू, भाडेकरूंची नोंदणी, नजीकच्या पोलीस ठाण्याची माहिती, तसेच लाईव्ह ट्रॅफिक अपडेट्स.
माननीय पोलीस आयुक्त ठाणे यांच्या संकल्पनेतून ठाणेकर नागरिकांसाठी WhatsApp chatbot ही इंटरॅक्टिव्ह सुविधा आम्ही तिचं लोकार्पण आज करत आहोत. यामध्ये आपल्याला ऑनलाईन तक्रार देता येईल. आपत्कालीन संपर्क क्रमांक, आपल्याला आपल्या जवळचं पोलीस स्टेशन कोणतं आहे त्याची माहिती प्राप्त होईल. ई चलन पेमेंटबद्दल माहिती होईल. सायबर गुन्हा कसा दाखल करण्याच्या बाबतीत, हरवलेल्या किंवा मिळालेली वस्तू तसेच भाडेकरूंची नोंदणी याबाबतची सुद्धा माहिती आपल्याला इंटरॅक्टिव्ह माध्यमातून प्राप्त होईल. तसेच ट्रॅफिकचे लाईव्ह अपडेटसुद्धा आपल्याला प्राप्त होतील. नागरिकांनी या सुविधेचा लाभ घ्यावा. तसेच दक्ष नागरिक म्हणून त्यांच्या ज्या काही त्यांच्यासमोर अडीअडचणी आल्या असतील त्याची माहिती त्वरित या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचवावी, जेणेकरून आपलं दैनंदिन जीवन अधिक सुरळीत आणि सुरक्षित करण्यास आम्हाला मदत होईल. धन्यवाद.